वोटर ID जवळ नाही, टेन्शन सोडा, तरीही मतदान करता येणार. ही 12 कागदपत्रे आहेत ग्राह्य. तर मतदानाचे ओळखपत्र हरवलेले आहे तर टेन्शन आपण घ्यायचे नाही. ही 12 कागदपत्रे आपण जरी घेऊन गेला तरी आपल्याला मतदान करू देतील. तर कोणती 12 कागद आहेत हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनांचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. राज्यात 20 नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकांसाठी मतदान होणार आहे. मतदान करणे हा प्रत्येक भारतीय नागरिकांचा अधिकार आहे. मतदान करण्यासाठी प्रत्येक नागरिकाकडे मतदान ओळखपत्र असणे गरजेचे आहे. परंतु आता तुम्ही मतदान ओळखपत्राशिवाय देखील मतदान करू शकतात. तुम्ही मतदार ओळखपत्र नसल्याने इतर 12 प्रकारचे पुरावे देऊन मतदान करू शकता. तर मतदान ओळखपत्र सादर न करू शकणाऱ्या मतदारांनी ओळख पटवण्यासाठी पुढील पुरावे 12 पुरावे सादर करावेत. तर पहिला आहे ओळखपत्र म्हणजे जॉब कार्ड. आपण कुठे जॉब करतो ते जॉब कार्ड. नंतर बँक किंवा टपाल कार्ड. तिसरं आहे मनरेगा अंतर्गत रोजगार ओळखपत्र. चौथं श्रम मंत्रालयाअंतर्गत दिलेले विमा स्मार्ट कार्ड. पाचवा वाहनचालक परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स. सहावा स्थायी खाते क्रमांक म्हणजे पॅन कार्ड. नंतर सातवा आहे राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणी अंतर्गत भारताचे महानिबंधक म्हणजे RGI. आठवा आहे पासपोर्ट. नववा आहे निवृत्ती वेतनविषयक कागदपत्रे आणि दहावा सेवा ओळखपत्र. 11वा संसद, विधानसभा, विधान परिषदेच्या सदस्यांना दिलेले ओळखपत्र आणि 12वा आहे दिव्यांग व्यक्तींना दिलेले ओळखपत्र. तर हे 12 ओळखपत्र घेऊन आपण मतदान करू शकता. जरी आपले मतदान कार्ड हरवले असले तर हे 12 पुरावे घेऊन आपण या 12 पुराव्यापैकी एक जरी पुरावा घेऊन आपण मतदान कार्यालयात मतदान करण्यासाठी गेला तर आपणास मतदान करू देतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.